Hello viewers, Kalyan ladies gym घेऊन येत आहे P C O D workout series part two. याच्यामध्ये इंट्रोडक्टरी आपण बघणार आहोत. बापरे, पाणीपुरी एक दोन तीन चार पाच प्लेट्स, एका प्लेटने कोणाचंच पोट भरत नाही. कचोरी, समोसा, ऑइली फ्राईड, सगळं तेलात तेलात माखलेले, तळलेले मैदायुक्त पदार्थ आहेत. आणि हीच टेम्पटेटिंग स्नॅक्स जी आहेत, पिझ्झा, बर्गर, ज्याच्यामध्ये बेकरी आयटम्स इन्वॉल्ड आहेत, मैदा इन्वॉल्ड आहेत, त्याच्यामध्ये खूप सारं चीज आहे, त्याच्यामध्ये अनवॉन्टेड सॉसेस असतात, अनवॉन्टेड प्रिझर्वेटिव्ज आहेत, बर्गर्स आहेत. आता आपण ही यादी का देतो आहे मैत्रिणींनो, की ह्या ज्या गोष्टी आहेत हे बघायला खूप छान आहे, टेस्टला तर अतिउत्तम आहेत, पण टेस्ट ही फक्त जिभेपुरती, शरीराला लागलं की तो आजार होतो. आणि अनवॉन्टेड गोष्टी खाल्ल्या आपल्याला ज्या आता नाही खायच्या आहेत. आता नूडल्स, आता हे नूडल्समध्ये पण सेम प्रिझर्वेटिव्ज आहेत, मैदा आहेत. आता ह्या सवयी इतक्या टेस्टी लागतात मुलींना की आपण अरे वा काय कोल्ड्रिंक्स आहे, नुसतं पिझ्झा बर्गर नाही खायचं, फ्रेंच फ्राईज नाही खायचं, तर आपण कोल्ड्रिंक्स पण पिऊया, सॉफ्ट ड्रिंक्स पिऊया. पण याच्यामध्ये सेम सोडा वगैरे असतो आणि त्याच्यानेच आपल्याला हेल्थ इश्यू सुरू होतात. सगळ्यात पहिले लठ्ठपणाकडे जाण्याची पहिली पायरी म्हणजे फास्ट फूड आहेत. आता लठ्ठपणा आला, ओबेसिटी आली की तिथे आपण आपलं शरीर स्लगिश होतं, स्टक होतं आणि आपण खूप आळशी बनतो, काही काम करायची इच्छा होत नाही, बसून बसून फक्त खाण्याची इच्छा होते. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले एक काम करायचं आहे, वजन वाढलं की आपल्या मासिक पाळीचा कॅलेंडर चेक करायचं की आपले पिरियड्स नियमित तर आहेत ना, डेट टू डेला येते तर आहे ना, की दर महिन्याला फॉलोअप व्यवस्थित आहे का, पिरियड दोन महिन्याचा गॅप पडतो आहे, तीन महिन्याचा गॅप पडतो आहे किंवा सहा महिन्याचा गॅप पडतो आहे, आपण ते चेक करणं गरजेचं आहे. कारण आपल्या हेल्थ, युट्रसची हेल्थ, ज्याला आपण गर्भाशयाची हेल्थ म्हणतो आहे किंवा अंडाशयाची हेल्थ म्हणतो आहे, ती मेंटेन आहे का? दर महिन्याला जर मासिक पाळी बरोबर येत नसेल तर नक्कीच आपण पी सी ओ डीकडे जात आहोत. तर पी सी ओ डीची ही लक्षणं मेन बेसिक गोष्ट आहेत, पी पिरियड अनियमित होणे, मासिक पाळी अनियमित होणे. मग आहारात काय बदल करावेत? तर आपल्याला इझिली अवेलेबल होणारी काही फ्रूट्स आहेत मार्केटमध्ये, जी की आपल्याला आपल्या फास्ट फूडपेक्षा फार कमी दरात मिळतील, कमी दरामध्ये इझिली अवेलेबल होणारी मार्केटमध्ये जी फळं असतात, जसं आहे ॲपल आहे, ऑरेंज आहे, पॉमिग्रॅनेट आहे, डाळिंब ज्याला म्हणतो आपण, पपई आहे, किवी आहे, स्ट्रॉबेरी आहे. सीजनल फळं फ्रूट्स तुम्ही खात राहा, फळं खात राहा आणि तुम्ही तुमच्या हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण पी सी ओ डी सध्याला खूप वेगाने पसरत आहे, कारण की फास्ट फूडची दुनिया आहे, फास्ट फॉरवर्डची दुनिया आहे. आता याच्या पुढचा जो आपण बघणार आहोत, हे सगळ्या जर झाल्या गोष्टी, काय खावं आणि काय खाऊ नये, फास्ट फूड टाळावं आणि हेल्दी फळं खावीत, जेणेकरून पी सी ओ डीला आपल्याला टाळता येईल. पण हे झालं असलेलं येणारं वजन वाढणं थांबवणं, पण असलेल्या वजनाला काय करणार तुम्ही? आता वजन वाढलं आहे त्यासाठी आपण काय करणार? तर त्यासाठी आता वजन कमी करण्यासाठी तर आपल्याला नियमित व्यायाम करावा लागणार.
म्हणूनच आपण P C O डीची जी सिरीज घेऊन आलो आहोत त्यासाठी पार्ट वन बघणं गरजेचं आहे. पार्ट वन सिरीजमध्ये आम्ही वॉर्मअप घेतला आहे. आता जी पार्ट टू सिरीज आहे याच्यामध्ये एक्सरसाइज वनमध्ये आपण जी बेसिक एक्सरसाइज घेतली आहे ती बघा, व्हिडिओमध्ये नीट बघा. दोन्ही हात सरळ करायची आहेत, क्रॉस लेग टच करायचा आहे हाताला, पंजाला टच करायचा आहे. सरळ दिशेने तुमच्या हातांवर, मांड्यांवर, पोटांवरती ताण पडणार आहेत. आणि ह्या व्हिडिओ बघताना आधी तुम्ही शांतपणे व्यायाम बघा आणि मगच व्यायाम करा. व्यायाम करण्याची घाई करू नका, कृपया करून व्हिडिओ शांतपणे बघा, कारण ही ॲडव्हान्स वर्कआउट आहे. तुम्ही घरी करताना खूप सावधानतेने करावं लागणार आहे, कारण या दोन्ही सेट्समध्ये आम्ही स्क्वॉट्स इन्क्लूड केलेले आहेत. दोन्ही हात समोर, leg cross with one squats, leg cross touch with one squats. Squats करताना पूर्णपणे खाली बसायचं नाही सांगितल्याप्रमाणेच, कारण माकड हाडाकडे इजा होऊ शकते. दिलेल्या व्हिडिओप्रमाणे बघा आणि शांतपणे एक्सरसाइज करा. आता स्क्वॉट्स घेताना इथे वेट स्क्वॉट्स आहेत, म्हणजे स्क्वॉट्स विथ वेट म्हणतो आम्ही त्याला. तुम्ही बिना वेटचे पण स्क्वॉट्स केले, नुसते पंजांना जरी हात लावलेत खाली बसून तरी तुमचा व्यायाम पुरेसा होईल. सुरुवातीला ही व्यायाम करा आणि तुम्हाला काही शंका वाटल्यास तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. धन्यवाद, भेटूया पुढच्या पार्टमध्ये.